नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या या व्हिडिओमध्ये दिव्यांग व्यक्तींच्या विवाहासाठी अर्थसहाय्य दिले जाते पुणे महानगरपालिकातर्फे. तर यासाठी काय अटी असणार आहेत, काय यासाठी डॉक्युमेंट लागणार आहे, ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर थोडक्यामध्ये या सेवेचं वर्णन जर बघायला गेलं तर शासकीय वितरण प्रणाली सुधारण्यासाठी कल्याणकारी योजनांमधील प्रक्रियेत बदल करणे आणि योजनासंदर्भातील माहिती, निधीचा प्रवाह सोपा जलद करणे, तसेच अपेक्षित लाभार्थींना फायदा मिळवून देण्यासाठी माहितीची पुनरावृत्ती आणि फसवणुकीला आळा घालण्याच्या उद्देशाने 1 जानेवारी 2013 रोजी थेट लाभ हस्तांतरण योजना सुरू करण्यात आली होती. पुणे महानगरपालिकेने PMC कल्याणकारी योजनांच्या लाभार्थींना लाभ, अनुदान आणि सेवा पुरवण्यासाठी PMC DBT थेट लाभ हस्तांतरण आणि सेवा हे संकेतस्थळ विकसित केले आहे. पुणे महानगरपालिकेच्या विविध विभागांच्या योजना संकेतस्थळाशी संलग्न करण्यास सुरुवात देखील झाली असून योजनेच्या लाभार्थ्यांना आधार पेमेंट ब्रिजद्वारे लाभ, अनुदान आणि सेवा थेट प्राप्त होतील. तर याची प्रक्रिया कशी राहणार आहे बघा. 1 नंबर, मुलगा किंवा मुलगी दोघांपैकी एकाच्या कुटुंबाचे पुणे महानगरपालिका हद्दीतील किमान 3 वर्षाचे वास्तव्य असल्याचा पुरावा, म्हणजेच वर किंवा वधू दोघांपैकी एक जण जे आहे पुणे महानगरपालिके हद्दीमध्ये 3 वर्षापेक्षा जास्त राहत आहे याबद्दलचा एक पुरावा तुमचा इथे द्यावा लागणार आहे. गत 3 वर्षाचा मनपा टॅक्स किंवा टॅक्स पावती किंवा लाईट बिल किंवा टेलिफोन बिल, लँडलाईन बिल किंवा झोपडपट्टी फोटो पास किंवा झोपडपट्टीचा सेवा शुल्क पावती, भाडे करारनामा ज्याला रेंट ॲग्रीमेंट म्हणतो किंवा आधार कार्ड यापैकी एक डॉक्युमेंट तुम्हाला द्यायचं आहे, ज्यावर मनपा हद्दीतील पत्ता व दिनांक वर्ष नमूद केलेले असलेले पाहिजे इत्यादी जोडून द्यायचं आहे. तर जोडप्याचे विवाहपात्र वय असणे आवश्यक आहे. तर जे काही मुलगा आणि मुलगी आहे त्यांच्या दोघांचे वय जे आहे ते लग्नासाठी पात्र असणे आवश्यक आहे. वयाचा पुरावा म्हणून दोघांचा जन्म दाखला, ससून जनरल हॉस्पिटलमधील वयाचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, मतदान ससून जनरल हॉस्पिटलमधील वयाचा दाखला किंवा शाळा सोडलेला दाखला किंवा मतदान यादीमधील नाव अथवा मतदान ओळखपत्र किंवा आधार कार्ड यापैकी एक डॉक्युमेंट आवश्यक आहे. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे कुटुंबाचे सर्व मार्गांनी मिळालेले वार्षिक उत्पन्न रुपये 1 लाखाच्या आत असावे. माननीय तहसीलदार यांच्याकडील उत्पन्नाचा दाखला तुम्हाला इथे द्यावा लागणार आहे. 4 नंबरचा पॉईंट आहे तर अर्जदाराचे आधार कार्ड व बँक पासबुक झेरॉक्स हे तुम्हाला इथे द्यायचं आहे. पाचवा पॉईंट आहे विवाहित वधू व वराचा प्रथम विवाह असावा. जे काही दाम्पत्य जे विवाह करणार आहे त्यांचा प्रथम विवाह असावा. त्यानंतर विवाह हा कायदेशीररित्या विवाह नोंदणी कार्यालयाकडे नोंदवलेला असावा. विवाह नोंदणी प्रमाणपत्र जोडणे आवश्यक राहणार आहे या स्कीमसाठी. तर विवाहाच्या तारखेपासून 1 वर्षाच्या आत तुम्हाला हा अर्ज सादर करायचा आहे, ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. अशा प्रकारच्या शासनाच्या अन्य योजनेचा लाभ घेतलेला नसावा. त्यानंतर आठवा पॉईंट आहे माननीय महाराष्ट्र राज्य शासनाने ठरवून दिलेल्या टक्केवारीनुसार 40% किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांगत्व म्हणजे 40%पेक्षा जास्त अपंगत्व असल्याचा दाखला, तसेच शासन वेळोवेळी जे बदल सुचवतील त्या प्रमाणात नियम व अटी बदल करण्यात येतील. तर तुम्हाला 40% अपंगत्व असल्याचा तुमचं UDID certificate देखील तुम्हाला इथे द्यायचं आहे. त्यानंतर अटी व शर्ती, अटी व नियम यात बदल करण्याचा निर्णय नाकारण्याचा अधिकार महानगरपालिका आयुक्त अथवा प्राधिकृत करतील त्या अधिकाऱ्यास राहील. आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत तर बघा. 1 नंबरमध्ये मुलगा किंवा मुलगी दोघांपैकी एकाच्या कुटुंबाचे पुणे महानगरपालिका हद्दीतील किमान 3 वर्षे वास्तव्य असल्याचा एक पुरावा म्हणून तुम्हाला इथे आधार कार्ड, मतदार कार्ड किंवा झोपडपट्टी पावती, भाडे करारनामा हे तुम्ही इथे देऊ शकता. तर वयाचा पुरावा म्हणून दोघांचा जन्मदाखला, ससून जनरल हॉस्पिटलमधील वयाचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, मतदान यादीतील नाव अथवा मतदान कार्ड किंवा आधार कार्ड यापैकी एक डॉक्युमेंट तुम्हाला इथे द्यायचं आहे. त्यानंतर तिसरं जे आहे तर तहसीलदारांकडील उत्पन्नाचा दाखला तुम्हाला इथे द्यायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचे आधार कार्ड व बँकेचे पासबुक हे आपल्याला जोडून द्यायचे आहे. व पाचवं डॉक्युमेंट आहे विवाह नोंदणीचे प्रमाणपत्र म्हणजेच तुमचं मॅरेज सर्टिफिकेट देखील इथे याला जोडून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे अर्थसहाय्य आहे ते पुणे महानगरपालिकेतर्फे देण्यात येईल.